अर्थ श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. मी तुम्हाला माझ्या पहिल्या पारायणादरम्यानची एक विशिष्ट घटना सांगणार आहे. पारायण करत असताना म्हणजे मागल्या वर्षीच्या मार्गशीर्ष महिन्यात माझ्या आईने सत्यनारायण पूजा घातली होती आणि मी आणि मावशी पारायणाचे नियम पाळत गेलो आणि पूजा अटेंड केली आणि आलो. नियमाप्रमाणे एकधान्य खाणे अनिवार्य. मला माझ्या आईच्या घरी खाणे चालते नियमाप्रमाणे, पण एकधान्य म्हणजे आम्ही तांदूळ निवडला होता. त्याप्रमाणे दूध भात आणि बिना कांद्याची बटाट्याची भाजी आणि प्रसाद म्हणून पंचामृत घेतले आणि परत संध्याकाळच्या भजनाला म्हणजे स्वामी समर्थ केंद्राला आरतीसाठी परत सेवेसाठी गेलो. त्या दरम्यान आम्हाला जाण्यास थोडा उशीर झाला. त्यात मावशीने गाभाऱ्यातील सेवा देण्याची सेवा घेतली होती, त्यामुळे आम्ही गडबडीने बाईकवरून निघालो. जसा केंद्राचा रस्ता जवळ आला तिथे थोडा रोड खराब होता आणि त्यात उंचवटा देखील होता. त्यामुळे आम्ही बसलो होतो ती दुचाकी पलटी झाली. पण उठून पाहिलं तर ना आम्हाला काही लागलं, नाही खरचटलं, नाही दुचाकीला. बघा ना, स्वामी कृपा, स्वामी कृपा, स्वामी कृपा म्हणतात ना ते हेच असंच असतं. त्यांचं लक्ष होतं आमच्यावर. परत सुखरूप आरतीला पोचलो आणि सेवाही केली. स्वामी कृपा म्हणजे नेमकं काय हे आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टीमधनं साध्य होत असतं, कळत असतं. ते म्हणतात ना, संकटात बळ दे पाठीशी उभी राही, रखरखत्या उन्हातली सावली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली. अर्थ श्री गुरुदेव दत्त.